नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज आपण मस्त असा पुलाव बनवणार आहोत, एकदम हॉटेलपेक्षाही भारी टेस्टला. तुम्ही नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्ही हॉटेलचा पुलावची टेस्ट विसरून जाल, एवढा अप्रतिम चवीला लागतो. तुम्ही एकदा करून बघा, तेव्हा तुम्हाला पुलावची चव कळेल. खूप मस्त लागतो हा पुलाव. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी टोप ठेवून घेतलेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम करायचं. तुम्हाला हवे असेल ते खडे मसाल्यांचा तिथे तुम्ही वापर करू शकता. मी दालचिनी टाकली, चक्रीफूल टाकलं आहे, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे आणि एक वेलची टाकलेली मसाल्याची. त्यानंतर इथे आपल्याला चम एक अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्यात मध्ये काप करून. तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकता. तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. मी चार ते पाच माणसांसाठी हा पुलाव बनवत आहे. कांदा छानसा असा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे, मिठाने कांदा लगेच परतला जातो. तर ही पुलावची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करून घ्या. एकदा बनवून बघा, तर तुम्ही नक्कीच माझ्याच पद्धतीने बनवणार, एवढा चवीला छान लागतो. तर इथे आपला कांदा पण छान तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. तो दोन ते अडीच चमचे मी अद्रक लसूणची पेस्ट वापरलेली आहे. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तिथे परतून झालेली आहे. त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले, मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोतल्या बिया काढून घ्यायच्या, छानसा बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटो बघा मी किती बारीक चिरलेला आहे. कांदा टोमॅटो आता तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली पाहिजे कांदा आणि टोमॅटोची. मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो छान असा नरम पडतो. आता इथे माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे मैत्रिणी. तिथे टाकलेली मी काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर गस गरम मसाला पावडर टाकलेले, हळद टाकून घेतलेले. व्हिडिओ चालू नाही केला, सॉरी. आता काश्मीरी लाल मिरची पावडरने आपल्या पुलावला छान असा कलर येतो. आणि त्यानंतर गरम मसाला एव्हरेस्टचा वापरलेला, हळद टाकून घेतली, परत एकदा सांगितलं. आता इथे बघा मी मस्त मसाले आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे, छान कलर येतो. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मसाले टाकले ते जळणार नाही. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. नंतर इथे काय काय भाज्या टाकल्या पुलावमध्ये, तुम्हाला आवडतील त्या भाज्यांचा पुलावमध्ये वापर करू शकता. मी इथे दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत, गाजर टाकलेला आहे, वाटाणा टाकलेला आहे.
तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील फ्रीजमध्ये त्या वापरू शकता तुम्ही. याच्यामध्ये फ्लावर पण टाकला तरी चालेल. आता भाज्या टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशा कांदा टोमॅटो मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या आहेत भाज्या. एक साईडला आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. खूप कडकडीत पाणी नाही, कोमट पाण्याचा वापर करायचा आहे मैत्रिणींनो, नाहीतर तुमचा भात हा शिजला जाणार नाही. तर मिनिटभर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. एक वाफ आणून दिलेली भाज्यांना. नंतर तांदूळ टाकलेला इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे मी. आपण जो बिर्याणीला वापरतो तो छान पुलाव होतो, मोकळा पुलाव होतो आणि टेस्टला पण छान लागतो. तांदूळ पाच ते सहा मिनिट अगोदर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे आपला भात हा छान फुलला जातो. आता तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे भाज्यांमध्ये, मसाल्यांमध्ये तांदूळ. तर इथे मिक्स करून झालेला कलर तर खूप छान आलेला आहे मैत्रिणी, टेस्टला त्याहीपेक्षा छान झालेला. आता इथे आपण कोमट पाण्याचा वापर करणार, खूप गरम पाणी टाकू नका. मिनिटभर आपल्याला तांदूळ भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण इथे कोमट पाणी टाकणार आहोत. पाण्याचा जास्त वापर करू नका, नाहीतर तुमचा भात चिकट होणार. मस्त असा पुलाव म्हटला तर मोकळा तांदूळ झाला पाहिजे आणि छान मस्त अशा वेगवेगळ्या कलरच्या भाज्या असतात ना, तर पुलाव एकदम असा कलरफुल फुल दिसतो आणि खायला पण छान लागतो. याच्याबरोबर मी कोशिंबीर बनवली मैत्रिणींनो. पाणी टाकून घेतलेलं आहे. एक फुल उकळी येऊन द्यायची, झाकण ठेवायचं आहे आपल्याला. नंतर कमी गॅसवरती छान पाच ते सहा मिनिट आपल्याला कमी गॅसवरती मंद आचेवर मस्त असा भात शिजून द्यायचा आहे. कलर पण खूप छान आलेला आहे बघा आणि एकदम मोकळा असा सुटसुटीत भात झालेला आहे. त्यानंतर आपण वरून थोडीशी हिरवीगार मस्त अशी गावठी कोथिंबीर टाकणार आहोत. तर मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाय.